राहाता शहरातील आंधळे Arts म्हणजे कलेचं एक अनोखं दालन. नागरिकांच्या मनातील कलांना प्रत्यक्षात साकारणारं हे अनोखं दालन. विविध प्रकारच्या नाविन्यपूर्ण Number plates हे आंधळे Arts चं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य. लग्न समारंभासाठी लागणाऱ्या सर्व विशेष प्रकारच्या डिझाईन्स. राहाता शहरातील चितळी रोड लगत असलेल्या आंधळे Arts मधून ग्राहकांना वेगवेगळ्या प्रकारच्या कला पाहायला मिळतात. अगदीच आकर्षक आणि नाविन्यपूर्ण पद्धतीने बनवलेल्या उद्घाटन प्रसंगी लागणाऱ्या Conshila Andhale Arts मध्ये उपलब्ध आहेत. प्रोप्रायटर सुनील आंधळे गेले अनेक वर्षांपासून आपल्या कलेचे उत्कृष्ट नमुने ग्राहकांपुढे सादर करत आहेत. या अत्याधुनिक डिजिटल युगात सुद्धा सुनील आंधळे यांच्या पेंट ब्रशची कमालीची जादू आजही पाहायला मिळते. ग्राहकांच्या मनातील वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स, संबोध, संकल्पनांना मूर्त स्वरूप देण्याचं कार्य सुनील आंधळेंच्या या प्रिंट मीडियाच्या विश्वात केलं जात आहे. सुनील आंधळेंच्या या आंधळे Arts चं सर्वात महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे इथे असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या Number plates. लाकडांपासून, Acrylic पासून, लेझर मशीन, रेडियम आणि इतर अनेक साधनांपासून आजपर्यंत सुनील आंधळेंनी नव्हे तेवढ्या Number plates आजपर्यंत बनवल्यात. ग्राहकांच्या पसंतीनुसार Number plates बनवणं हा सुनील आंधळेंचा जणू छंदच आहे. सुपेरियर Posters ची कमाल म्हणजे आंधळे Arts. घरांवरील steel number plates, name plates या सर्व इथे उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे व्हिजिटिंग Cards, मग ते लॅमिनेटेड असो किंवा आणखी इतर कसल्याही टाईप्सचे. सन्मान चिन्ह आणि ट्रॉफीज यांची अनोखी विस्तृत अशी श्रेणी. आकर्षक लग्नपत्रिका.
फ्री इंकसह वेगवेगळ्या प्रकारचे रबरी शिक्के क्षणात तयार. Andhale Arts हे आजपर्यंत ओळखलं जातं आणि नावाजलं जातं ते त्यांच्या नवनवीन केलेल्या डिझाईन्ससाठी आणि त्यांच्या याच नाविन्यपूर्णतेमुळे त्यांच्या आर्ट्सची पंचक्रोशीत चर्चा आहे. सुनील आंधळेंच्या कलांमुळे राहाता शहरातील या दुकानाला ऑर्डर्स मात्र राज्यभरातून असतात. Flexboard असो, शिक्के असो, लग्नपत्रिका, Cards वा लेझर नाव, नंबर प्लेट किंवा कोनशिला, या सर्वांसाठी लोकांची पसंती बनत चाललंय Andhale Arts.